रविवार एक जून दोन हजार पंचवीस. प्रभूचे स्वर्गारोहण सोहळा. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने शिष्यांना म्हटले, असे लिहिले आहे की ख्रिस्ताने दुःख सोसावे, तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून उठावे आणि येरुशलेमेपासून आरंभ करून सर्व राष्ट्रांना त्याच्या नावाने पश्चाताप आणि पापक्षमा घोषित करण्यात यावी. तुम्ही या गोष्टींचे साक्षी आहात. पहा, माझ्या पित्याने देऊ केलेली देणगी मी तुम्हाकडे पाठवतो. तुम्ही स्वर्गीय सामर्थ्याने युक्त व्हाल तोपर्यंत ह्या शहरात राहा. नंतर त्याने त्यांना बेथानीपर्यंत बाहेर नेले आणि हात वर करून त्यांना आशीर्वाद दिला. मग असे झाले की तो त्यांना आशीर्वाद देत असताना त्यांच्यापासून वेगळा झाला आणि वर स्वर्गात गेला. तेव्हा ते त्याला नमन करून मोठ्या आनंदाने येरुशलेमेस परत गेले आणि ते मंदिरात देवाचा धन्यवाद सतत करीत राहिले. चिंतन. प्रभूच्या स्वर्गारोहणाच्या सोहळ्याच्या उपासनेतील आजची वाचने आपल्याला प्रार्थना, श्रद्धावंतांचा समुदाय, प्रतिकूल परिस्थितीत परमेश्वराविषयीची असलेली आशा, ख्रिस्तसभा ही ख्रिस्ताची वधू आणि मिसाबळीचे महत्त्व अशा विविध विषयांसंबंधी भाष्य करतात, जे आपल्या शुभवर्तमान प्रसार कार्यात महत्त्वाची भूमिका निभावतात. शुभवर्तमान प्रसारात गुंतलेल्यांना अनेकदा प्रतीक्षा करणे हे कठीण वाटते. अनेकदा अतिउत्साही प्रचारकांच्या घाईघाई व अपरिपक्वता या अवगुणांमुळे समाजात चुकीचा संदेश पसरण्याची भीती असते. परमेश्वराची सुवार्ता पसरविताना सद्गुणांचा व शहाणपणाचा अभाव म्हणजे केवळ जाहिरातबाजी व प्रसिद्धी. म्हणूनच शुभवर्तमान प्रसाराची निकड व गरज तातडीची असूनही प्रभू येशू शिष्यांना पवित्र्याच्या आत्म्याचा वर्षाव होईपर्यंत आहात तेथेच स्वस्थ राहण्याची सूचना करतो. थोडक्यात, पाळकीय कार्य करताना योग्य वेळेची प्रतीक्षा करण्यास व त्या बाबतीत संयम पाळण्यास शिकवतो. कारण उगाच अस्वस्थ होऊन घाई करून आहे त्या गोंधळात अधिक भर घालण्यापेक्षा काही क्षण शांत बसून परमेश्वर मला ह्या परिस्थितीत काय मार्ग दाखवतो ह्यावर चिंतन केले तर ते अधिक फायदेशीर ठरते. आज आपण प्रार्थना करूया की पवित्र आत्मा जो आजच्या वाचनाच्या शेवटी आल्याप्रमाणे अनेकांना बोलण्याचे सामर्थ्य देतो, त्याच पवित्र आत्म्याने जसे येशूला वाळवंटात एकांती नेले होते त्याप्रमाणे आपल्यालाही परमेश्वराच्या सानिध्यात एकांती नेऊन शांततेचे व आत्मचिंतनाचे महत्त्व उलगडून दाखवावे व आजच्या काळातील शुभवर्तमान प्रसारासाठी आपल्याला अधिक प्रगल्भ करावे.